बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. नमस्कार बिंदास. वैजापूर ही नगर परिषद मराठवाड्यामध्ये चर्चित राहिलेली आहे. छत्रपती संभाजीनगर मधील बहुचर्चित असलेली मराठवाड्याचं प्रवेशद्वार म्हणून जिची ओळख आहे ती वैजापूरची नगर परिषद तिरंगी लढतीच्या सामन्यावर आहे. आणि या तिरंगी लढतीमध्ये आता वेगवेगळे दिग्गज नेते या शहरामध्ये येत आहेत. त्यापैकी जालना जिल्ह्याचे खासदार अं, कल्याणराव काळे साहेब या ठिकाणी आहेत. अं, सर, काय सांगाल, या तिरंगी लढतीमध्ये काँग्रेस आणि इतरही जे मित्र पक्ष आहेत त्यांच्या अनुषंगाने ही सगळी रॅली तुम्ही आज तुमच्या मार्गदर्शनामध्ये संपन्न होत आहेत. एकंदरीत काय वातावरण होईल शहरामध्ये आणि कुठलं विजन काँग्रेसचं डोळ्यासमोर ठेवून लोक काँग्रेसला पुन्हा एकदा साथ देतील?
पहिल्यांदा मी आपल्याला एक दुरुस्ती करतो.
हम्म.
तुम्ही म्हणले जालना जिल्ह्यातून खासदार आले. मी जालन्याचा खासदार नसून जालना आणि संभाजीनगर या दोन्ही जिल्ह्याचा खासदार आहे, हा खुलासा करतो.
बरं बरं.
आणि आज वैजापूरमध्ये सुभाषराव गायकवाड आणि नगरसेवक पदाकरता जितके म्हणून उमेदवार आम्ही महाविकास आघाडीमध्ये उभे केले त्या सगळ्यांचा प्रचाराचा शुभारंभ आज या ठिकाणी करण्यासाठी आम्ही सगळेजण एकत्र आलो. आणि जी परिस्थिती या वैजापूरमध्ये पाहण्यात आली तेव्हा लक्षात आलं की वैजापूरची जनता ही महाविकास आघाडीच्या बाजूने आहे, हे या ठिकाणी सिद्ध झालं.
एक अ, भाजपच्या विरोधात काँग्रेस एक प्रबळपणे लढणारा पक्ष म्हणून बघितलं जातं, तर अ, काँग्रेसच्या इतर ठिकाणची परिस्थिती काय आहे, काय सांगाल तुम्ही?
खरं सांगायचं तर राज्यात महायुतीचं सरकार आहे आणि महायुतीच्या सरकारमध्ये जर एकनाथ शिंदे सेनेचा उमेदवार वेगळा राहतो, भारतीय जनता पक्षाचा उमेदवार वेगळा राहतो, हे जनतेला पटलेलं नाहीये. निश्चितपणाने जनता यावेळेला काँग्रेसच्या उमेदवाराला आणि महाविकास आघाडीच्या उमेदवाराला निवडून देते.
आपल्यासोबत काँग्रेसचे उमेदवार आहेत अ, सुभाष गायकवाड आहेत. आज अ, कल्याणराव काळे साहेब तुमच्या प्रचारार्थ या ठिकाणी शहरात आले आहेत. काय भावना आहेत शहरातील नाग- नागरिकांच्या?
शहराची समस्या बघता
हम्म.
अ, मी तसं नेतृत्व करणार नव्हतं, पण अ, सर्व जे वैजापूरचे गोरगरीब जनता आहे आणि काही कार्यकर्ते त्यांनी मला विनंती केली का तुमच्याशिवाय पर्याय नाही काँग्रेसला, आणि काँग्रेस पक्षाचा हात पंजाचा हात म्हणून मी हातात घेतला आणि चांगल्यापणाने प्रामाणिकपणाने या वैजापूर शहराच्यासाठी आरोग्य, शिक्षण, अ, स्वच्छता, पा पिण्याचे पाणी, साफसफाई याच्यावर मी जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करीन आणि चांगल्या प्रकारे वैजापूर शहराला स्वच्छ आणि निर्मळ करीन ही गवाही देतो तुम्हाला.
हम्म. काँग्रेसचे एक पदाधिकारी म्हणून डॉक्टर शहा आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, काय आवाहन कराल नागरिकांना काँग्रेसच्या वतीनं शहरामध्ये?
मागं मी जसं बोललो होतो का एक मी स्वच्छ आणि चारित्र्यवान सर्व दृष्टीने चांगला एक पर्याय मी जनतेला उपलब्ध करून देईल.
हम्म.
हा माझा एक छोटासा प्रयत्न होता. तुम्हा सर्वांच्या आणि सर्व आमचे पदाधिकारी यांनी प्रचंड मेहनत घेतली आणि मी कर्जबाजारी झालो आज. तर जनतेने पण मला थोडंसं सहकार्य करावं आणि हे जे काही उभं केलंय त्याला एक तुमचं मत देऊन थोडंसं आम्हाला तुमचा आधार भेटला तर अजूनच काँग्रेसची भरभराट होईल, हे मी ग्वाही देतो.
काँग्रेसला मजबूत करण्यासाठी अं, कल्याणराव काळेसारखे अनेक दिग्गज नेते राज्यातील विविध भागामध्ये फिरतायत. मित्रांनो, वैजापूर नगरपालिका ही बहुचर्चित ठरलेली आहे. यावेळी वैजापूरचा नगराध्यक्ष कोण होणार, आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. धन्यवाद.